आमचे मागचे जे संडास ते आहेत तिथले सुद्धा साफ करत नाहीत, ते लवकर बोलवलं तरी येत नाहीत.
आपल्याला कोणता नगरसेवक हवा यावेळेस?
रेश्मा फिरोज पठाण.
आपण कोणत्या उमेदवाराला सपोर्ट करणार आहे?
आम्ही रेश्मा पठाण.
यावर्षी प्रभागात कोण निवडून येणार आपल्या?
रेश्मा फिरोज पठाण.
मॅडम, या भागामध्ये मी गेल्या अनेक वर्षापासून भीमगर्जना संघटनेच्या माध्यमामधून अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी घेत असतो आम्ही.
काल प्रभाग क्रमांक 7 मध्ये जनसंवादादरम्यान मोठं चित्र स्पष्ट दिसलं. स्थानिकांनी थेट नाव घेत रेश्मा पठाण यांनाच निवडणार असा ठोस शब्द दिला. ही निवड भावनांवर नाही, विकासाच्या अपेक्षांवर आधारित आहे. निवासी म्हणाले की अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या पायाभूत गरजा न सुटल्यामुळे आता पर्याय बदलण्याची वेळ आली आहे. रेश्मा पठाण काम करतील, बाकी फक्त आश्वासन देतात, असा थेट आरोपसदृश प्रतिसाद काही नागरिकांनी दिला. म्हणून केवळ समर्थन नाही, तर हमखास विजय असा टोन नागरिकांच्या बोलण्यात जाणवत होता. बघूयात.
त्याच का पाहिजे?
त्या कारण की आमच्या गल्लीची आहे, त्यांना आमच्या गल्लीची समस्या बी माहिती आहे, ते करू शकते आमच्या गल्लीचे काम.
आणि त्या निवडून आल्यानंतर काय काय विकास करतील अशा आशा आहे तुम्हाला?
आम्हाला फक्त ते संडास बसलं फक्त तिथलं पाहिजे, कारण की येण्या जाण्याला आम्हाला लय तकलीफ आहे तिथून.
किती दिवसापासून ती समस्या?
काही 3-4 वर्षापासून तसंच आहे. आम्ही एवढी तकलीफ काढून राहिलो तिथं, आमचे लहान लहान लेकरं आहे.
अजून आपल्या प्रभागात काय काय समस्या आहे अशा?
असे तर रस्ते नाही बरोबर, लय सुविधा आहे अशा.
मग आता ते निवडून आल्यानंतर करतील का काम?
हा, करतील. आमच्या गल्लीचे आम्ही तिथं भांडणं करून जाऊ, हे करून द्या आम्हाला पहिले, हक्काने जाऊन करू शकता आम्ही काम ते.
आपण कोणत्या उमेदवाराला सपोर्ट करणार आहे?
आम्ही रेश्मा पठाण.
त्यांनाच का?
हम्म.
का का?
कारण की ते म्हणजे आमच्या ओळखीचे आहे आणि असं वाटतं का ते आमच्या गल्लीत नाही का काम करतील भो, आमची समस्या जी राहील त्याच्यावर पूर्तता करतील.
तुम्हाला असं वाटतं का तुम्ही त्यांना निवडून दिल्यानंतर ते प्रभागासाठी काम करतील, प्रभागाचा विकास करतील?
हो मग.
आणि काय काय अपेक्षा आहे, त्यांनी काय काम केलं पाहिजे निवडून आल्यानंतर?
त्यांनी कचऱ्याच्या गाड्या सतत आणाव्या, मग गटारी ते स्वच्छ करावे सतत.
सध्या प्रभागातली अवस्था कशी आहे?
खूप खराब आहे. कचऱ्याच्या गाड्या येत नाही, नाल्या साफ होत नाही. अजून खूप समस्या आहे, म्हणजे जसं त्रासच आहे कचऱ्याच्या गाडीचा त्याचा.
मग यावेळेस जनता कोणाला निवडून आणेल असं वाटतं?
आता ते तर माहित नाही, पण पाहू आता आमची सपोर्ट आहे.
आता प्रभाग क्रमांक 7 मध्ये कुठल्या कुठल्या समस्या आहेत?
आमच्या प्रभाग क्रमांक 7 मध्ये कचरा गाडी येत नाही लवकर, म्युन्सिपाल्टी लोक बोलवलं येत नाही. आमचे मागचे जे संडास ते आहेत तिथले सुद्धा साफ करत नाहीत ते, लवकर बोलवलं तरी येत नाहीत.
मग या वर्षी प्रभागात कोणाची चर्चा आहे?
आमच्या इकडं रेश्मा पठाण हे निवडून यावात, आमची तेवढीच इच्छा आहे.
ते स्थानिक आहे की इथले?
स्थानिक आहेत ते.
निवडून दिल्यानंतर ते काम करतील का?
करतील ना मग.
काय त्यांनी काय काय काम केले पाहिजे प्रभागासाठी अशा आशा आहे जनतेला?
प्रभागासाठी इथं जे समस्या आहेत, जे भांडणं करणं होतात, हे होऊन देऊ नये त्यांनी सहसा करून कोणाचे जास्त तर जे नाही का असे समस्या म्हणजे पोरांचे हे ते असे पोरांचे पण कसे वाईट वळणं लागतंय तिथं, कसे लोक शिव्या गाळ्या करतात चौकात, त्यामुळे पोरांना वाईट वळणं लागतंय.
त्यांनी याआधी प्रभागासाठी काही कामं केले का?
ते आता करतील आता ते.
यावेळेस आपल्या प्रभागात कोणता उमेदवार निवडून येणार मग?
रेश्मा फिरोज शेख यांची कामे चालू आहे इथं. ते ना भागमध्ये कामे बी करू राहिले.
काय काय कामं केले त्यांनी आता?
आतापर्यंत ते गटार वगैरे याचे तिचे नाही का लोकांना नडता नाही का ते.
ते निवडून आल्यानंतर तुमचे काम करतील का?
करण योग्य करण ते काम.
नाही बघू, असं असतं, निवडून आल्यानंतर लोक परत चेहरा पण दाखवते नाही.
नाही नाही नाही, ते आमचे स्थानिक इथं रहिवासी इथे ते करू शकते काम.
या वर्षी प्रभागात कोण निवडून येणार आपल्या?
रेश्मा फिरोज पठाण.
आपलं मत कोणाला असणार आहे?
रेश्मा फिरोज पठाण यांनाच असणार आहे.
त्यांनाच का?
ते घरकुलाचे प्रश्न ते लंबित करतील.
अजून?
अजून हे नाल्या, गटारे, संडास, बाथरूम याची कामं करतील.
प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिकांना कसा नगरसेवक हवाय?
नगरसेवक हा घरचा पाहिजे, लोकांना अर्ध्या रात्री काम झालं पाहिजे असा नगरसेवक पाहिजे आमच्या इथे.
तुमच्या प्रभागात आता सध्या कोणाची चर्चा चालू आहे?
रेश्मा फिरोज यांची चर्चा भरपूर आहे इथं.
आणि त्याचं कारण?
त्यांचं कारण म्हणजे अर्ध्या रात्री मदत होऊ शकते लोकांना आणि इथं म्हणजे <clears throat> सर्वसामान्य माणूस, गल्लीचा माणूस, जबाबदार माणूस पाहिजे, तर चांगलं एक व्यक्तिमत्व आहे फिरोज भाईंचं. त्यांच्या बायकोंच्या निमित्ताने मग चांगला उमेदवार त्यांनी उभा केलाय.
आपल्या प्रभागाला कोणकोणत्या समस्या आहे आता सध्या प्रभागात?
समस्या, सगळ्यात मोठी समस्या तर आमची इथं संडासची इथे पाठीमागं भरपूर तिथं चाल आहे, तिथं दरवाजे पण नाही लेडीजांना, लेडीज साठी थोडं रात्री जायला तिथं लाईटी वगैरे पण नाही. भरपूर समस्या आमच्या इथं. सगळ्यात मोठी समस्या ती भागात असेल तर तीच आहे.
तुम्हाला विश्वास आहे का तुमचा उमेदवार व्यवस्थित काम करेल म्हणून?
चांगलं चांगलं काम करेल असं आमची आशा आहे. आम्ही निवडून देऊ तर असं वाटतं चांगलं काम करतील ते.
आपल्या प्रभागामध्ये सध्या फक्त आपली चर्चा सुरू आहे. जवळपास नागरिकांचा तुमच्यावर खूप विश्वास आहे की तुम्ही निवडून आल्यानंतर प्रभागाची भरपूर कामे होईल. हा विश्वास तुम्ही कशा प्रकारे कमावला?
मॅडम, या भागामध्ये मी गेल्या अनेक वर्षापासून भीमगर्जना संघटनेच्या माध्यमामधून अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी घेत असतो आम्ही. त्यानंतर लोकांचे जे अन्न पाणी किंवा कोरोनाच्या काळामध्ये आम्ही विविध कामं नागरिकांची या ठिकाणी केले. या ठिकाणी कचऱ्याची समस्या असेल तर त्या नगरपालिकेला त्या बाबतीत पाठपुरावा करून आम्ही त्या कचऱ्याच्या समस्या सोडवल्या. अनेकांचे जे पाईपलाईन फुटले आहे त्यांच्या पाईपलाईनची दुरुस्ती करण्यासाठी आम्ही अनेक वेळेस प्रयत्न केले. आणि काही दिवसापूर्वी श्रीरामपूर इरिगेशन कार्यालयाच्या वतीने अतिक्रमणाची मोहीम सुरू झाली होती. तर कॅनॉलमध्ये बरेचसे गोरगरीब कुटुंब या ठिकाणी वास्तव्यात आहेत आणि 40-50 वर्षापासून ते तिथं वास्तव्यात आहे. तर त्या लोकांचे घरं जाण्याची आणि त्यांचा निवारा हिसकण्याची वेळ त्या ठिकाणी आली होती. त्यामुळं आम्ही प्रयत्न करून त्या ठिकाणी प्रशासनाचा पाठपुरावा करून आणि पाटबंधारे विभागांना विविध पत्रव्यवहार करून त्या सगळं अतिक्रमणाची मोहीम आम्ही थांबवली आणि त्यामुळे लोकांना एक विश्वास आहे आमच्या बाबतीत का आम्ही त्यांचं काम करू शकतो.
आपण निवडून आल्यानंतर काय काय काम करू प्रभागातील जनतेसाठी?
मॅडम, प्रामुख्याने म्हणजे या भागामध्ये हा भाग गेल्या 40-45 वर्षापासून अविकसित भाग आहे आणि आमचा भाग जो आहे इथं सर्व धर्मीय समाजाचे लोक इथं राहतात. परंतु इथं सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो घरकुलाचा. या ठिकाणी धुमाळ प्लॉट आहे आणि त्या धुमाळ प्लॉटची जमीन पालिकांनी विकत घेऊन त्या ठिकाणी घरकुल योजना राबवण्यात यावी. अनेक वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहे तो. सर्वात पहिले आम्ही निवडून जर आलो तर सर्वात पहिला आमचा प्रश्न घरकुलाचा असेल. लोकांना त्यांच्याकडे आपल्या स्वतःचं पक्क घर असलं पाहिजे, ही आमची प्रामुख्याने भूमिका असेल.
आता सध्या आपल्या प्रभागामध्ये काय काय समस्या आहे आणि ज्या तुम्ही निवडून आल्यानंतर बदलतात?
प्रामुख्याने इथं मॅडम सर्वात महत्वाची समस्या अशी आहे की अनेक जे आहेत बाकीचे लोक, आम्ही त्यांचं नाव घेत नाही, परंतु बाकीच्या पुढाऱ्यांच्या किंवा राजकीयांच्या मदतीने इथं अनेक तरुण मुलं वेगवेगळ्या व्यसनाला लागलेले आहेत. सगळ्यात महत्वाचा प्रश्न आमचा असेल की त्यांची जनजागृती करेल आणि विद्यार्थी जे लहान मुलं आहेत त्या विद्यालयाकडे कसे वळतील, शिक्षणाकडे त्यांची गोडी कशी लागेल, त्या माध्यमातून आम्ही पहिले शिक्षणाकडे भर देऊ. दुसरा विषय असा की तो आरोग्य विषय असेल. या ठिकाणी असणाऱ्या विद्यार्थ्यांना अंगणवाडी झाली पाहिजे. सगळ्यात पहिले आपण या ठिकाणी या प्रभागात लहान मुलांना अंगणवाडीसाठी बऱ्याच लांब जावं लागतं. त्या ठिकाणी पहिले अंगणवाडीची सुरुवात आम्ही या ठिकाणी करू. आणि दुसरा प्रश्न असा आहे की इथं शौचालयाला जाण्यासाठी एकच पूर्ण सगळ्या प्रभागाला एकच शौचालय आहे. त्यामुळे शौचालय बांधण्याची सगळ्यात पहिली प्रक्रिया आम्ही या ठिकाणी सुरू करू.
माझा शेवटचा तुम्हाला प्रश्न असा असेल की जनतेने तुम्हालाच निवडून द्यावं याचं एक ठामपणे उत्तर सांगा मला. का?
या ठिकाणी मॅडम आम्ही सर्व म्हणजे या ठिकाणी बऱ्याच धर्माचे लोक राहतात आणि सर्व धर्माचे सण उत्सव आणि इथे समाजात एक समता प्रस्थापित करण्याचं काम आम्ही या ठिकाणी मी लहानपणापासून करतो व माझ्या घराची जी पार्श्वभूमी आहे, आमच्या घरातल्या वडीलधारे जे होते, आमचे वडील होते, त्यांनी या ठिकाणी जातीय सलोखा कसा जपेल यासाठी प्रयत्न केलं आणि ते इथून पुढेही तो जातीय सलोखा कसा अबाधित राहील यासाठी आम्ही कार्यरत आहोत. त्यामुळे लोक आमच्यावर विश्वास ठेवतील.
धन्यवाद. आपल्याला आपल्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.